माझ्या लाडक्या शेतकरी बंधूंनो, तुम्हाला पहिला सर्वप्रथम जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. मित्रांनो, माझी तर अर्धा एकर मका लावली. मी चार किलोची बॅग घेतली होती. म्हणजे मी लावली पाचशे पाच नंबरची, चांगली व्हरायटी म्हणे इकडे, म्हणून ती घेतलेली आहे. तर मी ती बॅग तर लावली माझी, तिला लावून आज तीन दिवस नाही, चौथा दिवस निघाला आज. चौथा दिवस निघाला तर तेव्हापासून मी आज हे तुम्हाला मस्त निवांत दाखवतो आहे. तर चौथा दिवस निघाला, हे बघा असे कोमटे दिसू राहिलेत. आणि सोयाबीनचा वावर होता, त्यामुळे बघा साईडला सोयाबीन पण आहे. हाय निघली क्लिअर. हे बघा दुसरं तास पहा, आणि पाऊण फूट आणि इथे परत जास्त अशी आपण याची लागवड केलेली आहे. पण याच्यामध्ये काय होऊ राहिले, आपण ज्याला कबूतर बोलतो का नाही, हे बघा इकडे बघा, हे अशी आपली लागवड, हे लागवड झालेली आहे. पण याच्यामध्ये असं होऊ राहिलं की आपण जे मुंबईमध्ये त्याला कबूतर म्हणतात आणि आमच्या विदर्भामध्ये त्याला पारवे म्हणतात आणि काही ठिकाणी त्याला खरगोश म्हणतात आणि आमच्याकडे त्याला खडी म्हणतात. तर ते काय करू माहिती आहे का, हे बघा आता हे असं उकरून खवरलं. हे बघा याला मुळी फुटलेली होती. हे बघा आता मुळी तुम्हाला दाखवतो याला, म्हणजे खाली त्याची वाढ व्हायची शक्ती पण फुटलेली होती. हे बघा आता तुम्हाला दाखवतो हां, त्याला म्हणजे खाली त्याला त्यांनी पहिली जमिनीत मुळी पाठवली आणि नंतर वर कोंब यायचा, तर ते कोंब खाल्लेला आहे उकरून, म्हणजे उकरून खाल्ले म्हणजे काढून घेतला जमिनीतून. हा एक असं म्हणजे हे लागतं, आपण याला दवा टाकू शकतो, पण कसं आहे ते ते जंगलचा पार नाही, हे नाही खाणार, तर मग काय खाणार, त्याच्यामुळे मी काही दवा गिवा काही टाकणार नाही. जिथं काही चुका पडते म्हणजे चुका म्हणजे जिथं काही समजा उगणार नाही तिथं मी त्याला उगवायचे शंभर टक्के प्रयत्न करेन, पण ह्या मुख्य पाराने मी मारणार नाही, एवढी माझी गॅरंटी आहे.